नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत उकडलेल्या तुरीच्या शेंगा. तर या छान हिरव्यागार शेंगा आपण आज उकडून कशा खायच्या तर ते आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, या मस्त अशा हिरव्यागार तुरीच्या शेंगा आहेत. तर या माझ्या वडिलांनी त्यांच्या शेतातील मला या शेंगा पाठवल्या आहेत. तर इथे आपण आता या शेंगा छान स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेणार आहोत. धुण्याचं कारण असं की शेंगा शेंगांवर फवारणी केलेली असते, त्यामुळे आपल्याला शेंगा या स्वच्छ अशा धुवून घेतल्या पाहिजे. तर शेंगा माझ्या ह्या धुवून झाल्या आहे. त्यानंतर त्या मी आता एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर या सर्व शेंगा आपण कुकरमध्ये आता टाकून घेऊ. त्यानंतर त्यावर आपण दोन ते अडीच चमचे मीठ घालणार आहोत. तर मीठ जरा तुम्हाला यामध्ये जास्तच घालायचे, कारण शेंगांना छान अशी चव येते. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. तर शेंगा ह्या पूर्ण पाण्यामध्ये भिजतील इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण हे बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस पेटवून गॅसवर याच्या दोन ते तीन शिट्ट्या या करून घ्यायच्या आहेत. तर अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्येच या शेंगा या छान उकडून होतात. जर तुम्ही जास्त शिट्ट्या केल्या तर मग शेंगांमधील दाण्यांचा गारा हा होऊ शकतो. त्यासाठी दोन ते तीन शिट्ट्याच तुम्हाला या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पातेल्यामध्ये या शेंगा उकडणार असणार तर दहा ते पंधरा मिनिट तुम्ही ह्या उकडून घ्यायचे. त्यानंतर कुकरची वाफ निघाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण हे उघडायचं आहे. तर बघा, आपल्या शेंगा मस्त अशा या उकडून झाल्या आहेत. अगदी छान अशा दिसतात या दिसायलाही. त्यानंतर इथे आपण एक खाली पातेलं घेतलं आणि त्यावर अशी चाळणी ठेवली आहे आणि यावर आपण आता आपल्या शेंगा या काढून घेणार आहोत. तर या शेंगा आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहे आणि त्यामधलं पाणी जर असेल तर निथळून घ्यायचं आहे. तर बघा, तयार आहेत आपल्या उकडलेल्या तुरीच्या शेंगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.